हॅलो नमस्ते, आता नवी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण चौकोन हा प्रकरण शिकत आहोत. त्यामधील काही गणिते तुम्हाला दिलेली आहेत. सराव संच डायरेक्ट आपण 5.2 घेतलेला, 5.1 घ्यायचा राहिलेला. चला तर बाळांनो, आपण सराव संच 5.1 काय करूया, पूर्ण करूया. थोडंसं गणित मी फळ्यावरती लिहिलेलं आहे, ते सगळं कंप्लीट करून घेऊया. पहिलं गणित आहे हे. अजून एक प्रमेय तुम्हाला द्यायचं राहिलेलं आहे, ते शेवटी जर व्हिडिओ नाही लेंथ वाढली तर घेऊया. चला तर मग समांतरभुज चौकोन AWXYZ चे कर्ण बिंदू ओ मध्ये छेदतात. बिंदू ओ मध्ये छेदतात. कोन XYZ, कोन XYZ बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला? 135 अंश. तर कोन XWZ बरोबर किती असं विचारलेलं आहे. कोन YZW, कोन YZW बरोबर किती असं पण विचारलेलं आहे. जर लेंथ OY बरोबर 5 सेमी, 5 सेमी तर लेंथ WY काय करायची आपल्याला, काढायची आहे. अशी गणितं 3 मार्कासाठी शक्यतो विचारली जातात बाळांनो. चला तर मग याचे पहिल्यांदा काय करूया, कर्ण काढून घेऊया. कुठे छेदतात? ओ मध्ये. WXY आणि Z. हा समांतरभुज चौकोन असल्यामुळं काय झालेलं आहे, कसोट्या आपल्या माहिती आहेत, मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पाठवलेला आहे बाळांनो. सम्मुख भुजा काय असतात, समांतर असतात, त्यामुळे व्युत्क्रम कोनांची जोडी तयार होते, ती एकरूप असते. शिवाय हे विरुद्ध कोन एकरूप असतात. आणि काय सांगता येईल, सम्मुख कोन एकरूप असतात, दिलेलं आहे ना सम्मुख कोन एकरूप असतात म्हणून. तर इथं आपल्याला काय दिलेलं आहे बघा, उत्तर लिहित असताना पहिल्यांदा लिहूया आपण. समांतरभुज चौकोन WXYZ पहिल्यांदा सांगूया चौकोन उत्तराला सुरुवात. चौकोन, एकच मिनिट बाळांनो, चौकोन WXYZ हा काय आहे? समांतरभुज चौकोन, बरोबर की नाही बाळांनो? समांतरभुज चौकोन. आता त्याचे कर्ण काय करतात? त्याचे कर्ण ओ बिंदूमध्ये छेदतात. लिहायचं काय, हे पहिल्यांदा जे दिले ते काढत जाऊया. कोन XYZ दिलेलं आहे. कुठे आहे कोन XYZ? X Y आणि झेड म्हणजे हा कोन दिलेला आहे. एक्स वाय आणि हा झेड हा कोन दिलेला आहे. हा किती दिलेला आहे? 135. मग आपण शिकलेलो आहे की नाही, समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात. म्हणजे ह्याचा सम्मुख कोन कुठला आला? हाच विचारलाय ना आपल्याला, का नाही विचारला? कुठला विचारलाय? YZW विचारलाय. कुठं आहे YZW? YZW, YZW हा विचारलाय, काढायला सांगितलंय. मग लगतचे कोन काय तयार करतात? रेषीय जोडी. सम्मुख कोन एकरूप असतात आणि लगतचे कोन रेषीय जोडी तयार करतात. मग ह्या दोन्ही कोणांच्या मापांची हा कसा वाचलाय? YZW असा वाचलेला आहे. मग कसं लिहूया बघा, कोन XWZ अधिक कोन YZW बरोबर 180 अंश का? लगतचे समांतर भुज, इथं कारण फार महत्त्वाचं राहतं हं. समांतर भुज चौकोनाचे काय येणार? लगतचे कोन रेषीय जोडी तयार करतात, रेषीय जोडी तयार करतात, बरोबर का? रेषीय जोडीतील कोणाच्या मापांची बेरीज किती असते? 180 अंश असते. मग रेषीय जोडी तयार करतात. मग XWZ बघा आता, एक्स कशाचं माप दिलेलं आहे? XYZ, XYZचं माप दिलेलं आहे. XYZचं माप किती दिलेलं आहे? XYZ XYZ दिलेला आहे. सॉरी सॉरी बरं का बाळांनो, एकच मिनिट, एकच मिनिट, हां एकच मिनिट. इथं कोन फक्त बदलावे लागणार आहे. कुठला कोन दिलेला आहे? XYZW, XYZ हाच वाचावा लागणार आहे. कोन XYZ अधिक कोन कुठला येणार आहे? XYZ काढायला सांगितलेला आहे कुठला? XWZ, XWZ आणि दुसरा YZW असू घ्या. कोन YZW बरोबर किती? 180 अंश. रेषी जोडी तयार करतात का नाही? कोन कुठला? XYZ आणि दुसरा कसा वाचलेला आहे? YZ आणि W हे लगतचे कोन आहेत, रेषी जोडी तयार करतात. XYZचं माप किती दिलेलं आहे? 135 अधिक कोन YZW बरोबर 180 अंश. म्हणून कोन YZW बरोबर 180 वजा 135. 180 मधून 135 गेले, 10तनं 5 गेले 5, बरोबर का? इथं 4, इथं 4 उरले, इथं 0, 45 अंश. मग कोन YZW बरोबर किती आला? 45 अंश. हे एक मार्क्स आपल्याला मिळून गेला, हा 45. मग सम्मुख कोन समान मापाचे असतात, काढायला कुठला सांगितलंय आपल्याला? XWZ कुठे आहे? XWZ हा कुणाचा सम्मुख कोन आहे? XYZचा. कोन XYZ बरोबर कोन कुठला वाचावा लागणार आहे? XWZ, XWZ. कारण समांतर भुज चौकोनाचे, भुज चौकोनाचे कसले कोन आहेत हे? सम्मुख कोन, सम्मुख कोन लक्षात ठेवायचं बाळांनो. म्हणून आता XYZ, XYZ किती दिलेला आहे? 135 अंश. म्हणून ह्याचा पण किती येणार आहे? म्हणून म्हणायचं कोन XWZ बरोबर पण किती येणार आहे? 135 अंश. दुसरं उत्तर मिळालं आपल्याला. आणि काय काढायला सांगितलं आपल्याला? हे मिळालं XWZ. आणि काय काढायला सांगितलं आहे? YZ, Z कोन काढायला सांगितलं आहे. झेड कोन इथं काढलं आहे आपण, YZW 45 अंश. आता बघा याच्यानंतर काय काढायला सांगितलं आहे? लेंथ OY बरोबर 5 दिली आहे. हे एवढं कळालं असेल तुम्हाला. लेंथ OY, एकच मिनिट बाळांनो.
लेंथ OY दिली आहे. लेंथ OY किती दिलेली आहे? 5 सेमी. OY काय लिहायचं? समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काय होतात? दुभागतात. म्हणून तर WY काढायला सांगितले आपल्याला. मग म्हणायचं OY length OY बरोबर लेंथ काय येणार आहे? OY बरोबर OW. समांतरभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काय करतात? दुभागतात. म्हणून मग आपल्याला काढायचं आहे लेंथ WY बरोबर काय असणार आहे? दुप्पट असणार आहे. 2 गुणिले लेंथ OY. Length OY किती दिलेली आहे आपल्याला? 5 सेमी. 2 गुणिले 5, 5 दुनी 10 सेमी. आहे की नाही सोपं बाळांनो? 3 मार्काचं गणित अगदी पटकन सोडवून झालं की नाही आपलं?